श्री swamiसमर्थ, जय जय swamiसमर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या श्री महालक्ष्मी या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. Navratri उत्सव येत आहे आणि या 9 दिवसामध्ये आपण मातेची खूप उपासना करतो, पूजा करतो, आरती करतो. तर अशामध्ये खूप उत्साहाचं आणि जल्लोषाचं असं वातावरण सगळीकडे असतं. घरामध्येही घट बसवले जातात, महिलांचे उपवास असतात आणि प्रत्येक भक्त आपापल्या परीने आपल्या मातेची श्रद्धा जशी असेल तशी देवीची प्रार्थना उपासना करत असतो. तर अशामध्ये आपल्या देवीला काय प्रिय आहे त्या वस्तू आपण केल्या पाहिजेत. सगळ्या देवी देवतांना आणि महत्त्वाचं म्हणजे माता लक्ष्मीला, दुर्गे मातेला, सगळ्या देव्यांना ही घरामधील स्वच्छता पहिली प्रिय आहे. त्यामुळे Navratri येण्याच्या आधी आपण आपल्या घरातील ज्या काही अशा वस्तू आहेत की ज्या नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात त्या पहिले आपण घराच्या बाहेर काढल्या पाहिजेत. तर त्या कोणत्या वस्तू आहेत हे मी आज तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तर बघा, घरात अस्वच्छता असेल तर नकारात्मक ऊर्जा निर्माण होते हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे देवीला जर प्रसन्न करायचे असेल तर तुम्हाला Navratri येण्याच्या आधीच घरातील अशा अवश्य गोष्टी घराबाहेर टाकल्या पाहिजेत, जेणेकरून तुमच्या घरात मातेचं आगमन होईल आणि तुम्ही जी पूजा अर्चना केली आहे त्याचं तुम्हाला नक्कीच फळ भेटेल. तर या Navratri वर्षातून 4 वेळा साजरी केल्यात, एक माघ, चैत्र, आषाढ आणि अश्विन महिन्यात. तर अश्विन Navratri ला शारदीय Navratri असे ओळखले जाते. त्यामुळे यावर्षीची जी शारदीय Navratri आहे ती 3 ऑक्टोबर रोजी आलेली आहे आणि तिचं जे उद्यापन आहे, विजयदशमी दसरा आहे, तो 12 ऑक्टोबर रोजी आलेला आहे. तर आता आपण बघणार आहोत की अशा कोणत्या आपल्या घरात वस्तू आहेत ज्या Navratri येण्याच्या आधी आपल्याला घराच्या बाहेर टाकायच्या आहेत. पहिली गोष्ट, आपल्या घराची कोपरा ना कोपरा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. घरातील ज्या आळ्या जाळ्या झालेल्या असतील किंवा घरामध्ये, फ्रीजमध्ये, किचनमध्ये अजून काही खराब वस्तू असतील, फ्रीजमध्ये जर काही तुमचे शिल्लक राहिलेले अन्न असेल, कधीची बर्फी असेल, कधीचा भात राहिला असेल, तर ते तुम्हाला सगळं फ्रीजच्या बाहेर काढायचं आहे. फ्रीज एकदम साफसुथरा करायचा आहे, कारण आपण देवाला आणलेली फुलं वगैरे जे आहे ते आपण फ्रीजमध्येच ठेवत असतो आणि फ्रीजमधूनच नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, त्या फुलामध्ये जाते आणि आपण तेच फुलं देवाला वाहत असतो. त्यामुळे तुम्हाला जे फ्रीज आहे तो आपला पहिला साफ करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पूर्ण घराची जी आपण रोज वापरातली जी आपली भांडी आहेत ती तुम्हाला साफ करायची आहे. त्यानंतर तुमचा जो तुम्ही जे अंथरूण पांघरून घेता तेही तुम्हाला साफ करायचं आहे. बघा, आपण मासिक धर्म येतो तेव्हा पण आपण तेच अंथरूण पांघरून घेत असतो आणि अशा आपले उपासना असतात, आपल्या घरी देवी येते तेव्हा पण आपण तेच घेत असतो. त्यामुळे शक्यतो तुम्ही ते सर्व धुवून तुम्हाला त्याच्यावरती झोपण्याचा तुम्ही प्रयत्न करा. त्यानंतर तुमचं जे देवघर आहे तेही तुम्हाला साफ करायचं आहे. देवघरामध्ये ज्या काही खंडित मूर्ती असतील, फोटो असतील, तेही तुम्हाला Navratri येण्याच्या आधी घराच्या बाहेर टाकायच्या आहेत.
ज्या खंडित मूर्ती असतात, फोटो असतात, त्यामधूनही खूप नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते आणि अशा मूर्तीमध्ये कधीही माता लक्ष्मी किंवा कोणतेच देवी देवता म्हणजे पूजेमध्ये ते समाविष्ट धरले जात नाही. त्यामुळे अशा मूर्ती तुम्हाला सर्वप्रथम घराच्या बाहेर काढायच्या असतात. त्यानंतर बघा, मंदिरामध्ये कधीचे साठलेले हळदी कुंकवाच्या पुड्या असतील, अक्षदाच्या पुड्या असतील, तुम्ही कुठे देवदेवतांना गेला असेल आणि आल्यानंतर ते तसंच तुम्ही मंदिरामध्ये ठेवून दिलं असेल तर तेही तुम्हाला या दिवशी जिथं तुम्ही फुलं वगैरे विसर्जन करता त्या ठिकाणी तुम्हाला ते विसर्जन करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला मंदिराचीही पूर्ण साफसफाई स्वच्छता करायची आहे. त्यानंतर बघा, घरी आपण कुठला प्रोग्राम असेल, काही असेल तर आपण घराला जे तोरण लावतो, आंब्याचं असेल किंवा फुलांचं असेल, तर ह्या तोरण जे सुकून गेलेलं तोरण आहे तेही तुम्हाला या दिवशी काढून टाकायचं आहे Navratri येण्याच्या आधी. आणि अशा पद्धतीने तुम्हाला घरातील साफसफाई आणि स्वच्छतेकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरात जी भंगार साठलेलं असेल किंवा एक रिकामी कुठली बॉटल असतील, काही असेल, ते तुम्हाला या Navratri येण्याच्या आधी तुम्हाला घराच्या बाहेर करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे तुमच्या घरात फाटके कपडे असतील ते तुम्ही या दिवशी घराच्या बाहेर नक्की करा, कारण फाटक्या कपड्यांमुळे माता लक्ष्मी कधीही प्रसन्न होत नाही. जर फाटलेले असतील, तुम्हाला नसतील टाकायचे तर ते तुम्ही शिवून वापरा, पण फाटलेले कपडे घरात यूज करू नका. मुलांना बाळांनासुद्धा फाटलेले कपडे तुम्ही वापरायला देऊ नका. बघा मित्रांनो, असं म्हटलं जातं की Navratri मध्ये दुर्गा मातेची पूजा केल्याने सर्व समस्या नष्ट होतात. जे 9 ग्रहांचे अशुभ लागलेले असते ना आपल्याला, ते याची पूजा, देवीची पूजा केल्याने दूर होते आणि आपलं आनंदी जीवन होतं, सुखी समाधानी आपण आपला संसार करू शकतो. घटस्थापना ही शारदीय Navratri च्या पहिल्या दिवसापासून शुभ मुहूर्तावर केली जाते. त्यामुळे आपल्या संसारामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये मातेचा चांगला असा आशीर्वाद आपल्याला भेटतो आणि आपल्या ज्या जीवनात ज्या काही कष्ट आहे, दारिद्र्य आहे ते सगळं नाश पावतं. त्यामुळे तुम्हीही तुमच्या मातेची मनापूर्वक श्रद्धा भक्ती करा. बघा, तुम्हालाही देवी नक्की फळ देईल. आणि जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.